आज दिवसभर आमदार साहेबांनी, संजू बाबा आणि महेंद्र आम्ही सगळेजण फिरतोय सगळ्या भागामध्ये. विशेषतः शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी ओढ्यांनी आपलं पात्र बदलून शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि नॅशनल हायवेची काही कामं झालेली आहेत तिथं राजुरी गावामध्ये, बरड गावामध्ये विशेषतः चांगलाच फटका गावाला बसलेला आहे. कारण का जिथं जिथं पाण्याला आउटलेट पाहिजे होतं नाल्यांना, तिथं योग्य रीतीनं आउटलेट न दिल्यामुळं मोठ्या प्रमाणावर नुकसान त्या ठिकाणी नागरिकांचं झालेलं आहे. शेतीचं नुकसानही प्रचंड प्रमाणात झालेलं आहे. प्रशासनाबरोबर आम्ही दोघांनी चर्चा केल्यानंतर प्रशासन आपले पंचनाम्याची कामं युद्ध पातळीवर सुरू केलेली आहेत. आम्ही शासनाकडे मागणी करून जास्तीत जास्त नुकसान भरपाई फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांना, विशेषतः फलटण शहरातील नागरिकांना जे नदीचे काठला आहेत या सगळ्यांना नुकसान भरपाई कशी जास्तीत जास्त मिळवून देता येईल आणि कायमस्वरूपी उपाययोजना कशा निर्माण करता येतील या दृष्टिकोनातून शासनाला विनंती करणार आहे. खेडेगावातून बऱ्याच ठिकाणी ब्रिजेसचं नुकसान खूप झालेलं आहे, म्हणजे अनेक गावांचा एकामेकाशी संपर्क तुटलेला आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा मोठे ब्रिजेस बांधण्याच्या दृष्टिकोनातून मागणी शासनाकडे करणार आहे.
आपण स्थानिक प्रशासनाला साहेब काय नक्की निर्देश दिले किंवा काय सूचना दिल्या?
तहसीलदार साहेबांना सूचना दिलेल्या आहेत की लवकरात लवकर पंचनामे करावेत. ज्या गावातून कमी नुकसान झालेलं आहे तिथले अधिकारी उचलून पुल आउट करून ज्या भागात जास्त नुकसान झालेलं आहे तिथले पंचनामे लवकरात लवकर पूर्ण व्हावे या दृष्टिकोनातून नियोजन करावं. आणि जिथं जिथं पूल वाहून गेलेले आहेत, जिथं पूल मोठे करायला लागतील, नॅशनल हायवेचे जे विषय आहेत हे सगळे विषय रेकॉर्डवरती आणायला सांगितलेले आहेत त्यांना, जेणेकरून शासनाकडे मागणी करताना त्याला काहीतरी पुरावा पाहिजे या दृष्टिकोनातून सूचना केलेली आहे.
फलटणच्या जनतेला काय आपण आव्हान करचाल या आपत्तीच्या प्रसंगी?
आपत्ती प्रसंगी सगळ्यांनी सावधगिरी बाळगावी जनतेनं. प्रशासन काम करते आणि प्रशासनाला जे आव्हान करते त्या प्रशासनाला आपण साथ दिली पाहिजे आणि सहकार्याची भूमिका ठेवून राहिलं पाहिजे. नक्कीच प्रशासन योग्य ती कारवाई करून सगळी मदत करेल. पूर्ण वाहून गेलं.
सगळं वाहून गेलं, गेटच उघडलं, सगळं गेलं वाहून. काहीच नाही शिल्लक राहिलं.
किती वेळात वाढलं पाणी? पाणी किती वेळात वाढलं?
पाणी एक तासाभरातच वाढलं.
तासातच न्यूज तर खोल्या
पत्रे रात पोचले बा.
त्यांना पत्रे द्यायला लागणार, त्यांचं पूर्णच
असं झालं. पत्रे मोठेच गेले.
हो, भांड सुद्धा राहिले नाही. टाकी बिकी सगळं वाहून गेली.
धान्य द्यायला लागेल.
ये पुढे.
पुढे येऊन सांगा.
हा.
टाकी बिकी गॅसची, भांडी, कपडे.
हो.
सगळंच गेलं ना, म्हणजे काहीच राहिलं नाही घरात.
काहीच नाही.
हाय असंच बाहेर निघालो.
हाय असं निघालो बाहेर काढला.
काहीच राहिलंच नाही घरात, तर काय करणार? असं झालं सगळं.
काय अंगाच्या कपड्याशी बाहेर निघालो, हाय असं सगळं गेलो.
मग काय, बाहेरच निघाले.
होय, म्हणजे तसंच त्याला तातडीचे आपलं काय?
सांगितलं, शिवना बोलले
आहे ना?
आधी निवारेच करून द्या.
हा, तेच की, आधी काय बाहेर आत तरी जायचंच येणार बाहेर काय
हा.
तेच.
करायला.
त्या सगळ्यांचीच करायला लागेल.
हो.
सगळ्यांचं.
तुमचे आहे का?